युवासेना विभाग प्रमुख विकास गायकवाड यांचा वाढदिवस प्रचंड उत्साहात साजरा करण्यात आला आहे. पोंदेवाडी रोडेवाडी फाटा येथे दिनांक 17 मे रोजी आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील उगवते नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते आणि युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख विकास गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो जणांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त रोडेवाडी फाटा पोंदेवाडी येथे अभिष्टचिंतन सोहळ्यास शुभेच्छा देण्यासाठी प्राध्यापक सुरेखा निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख महिला आघाडी आंबेगाव, देवदत्त निकम, माननीय चेअरमन भीमाशंकर कारखाना, प्राध्यापक अनिल निघोट सर, माननीय तालुका प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना, प्रसिद्ध निवेदक निलेश पडवळ, उपतालुका प्रमुख सचिन लबडे, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रोडे लाखणगाव, सामाजिक कार्यकर्ते दीपक घोलप, खडकवाडीचे शाखा प्रमुख अरविंद वाळुंज, सुभाष रोडे, विभाग प्रमुख माऊली पाटील, लहूशेठ रोडे, महेंद्र पोखरकर, सरपंच पोंदेवाडी, अमोल वाळुंज, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब पोंदे, विठ्ठल मखर, चेअरमन सोसायटी या सरपंच पोपट रोडे, सतीश घोलप, गणेश टाकळकर, शिवसेना शाखा प्रमुख गणेश हारके, उपशाखा प्रमुख आदेश डोके, रमेश मखर, बाळा थोरात, बबन वळसे, कैलास वरे, प्रवीण डुकरे, महेश वाळुंज, पत्रकार विजय कानसकर व इतरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी यांनी. चला तर मग, काय शुभेच्छा दिल्या आहेत निघोट ताई यांनी.
युवाभाऊ गायकवाड यांचा आज वाढदिवसाचा हा सोहळा आपण सर्व एवढ्या आनंदमय वातावरणात आणि उत्साहात साजरा करत आहात. तसं पाहिलं तर आमच्या शिवसेनेचे युवा सेनेचे हे विभाग प्रमुख आमचे विकास भाऊ यांचं काम आणि तळमळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढवण्यासाठी असणारी त्यांची तळमळ आणि आमच्या माऊलींच्या खांद्याला खांदा लावून त्यांची असणारी ही एक तळमळ आणि प्रेम हे सर्व तुमच्या उपस्थितातून जाणवत आहे. थोडक्यात मला थोडंसं त्यांच्या वाढदिवसासाठी यायला थोडा उशीर झाला. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करते आणि विकास भाऊंना उदंड आयुष्य लाभो आणि आई जगदंबे चरणी यांना निरोगी आणि भरपूर असं आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सेवा उत्तमोत्तम घडो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.